युवा पिढीला सकारात्मक राहण्याचा संदेश देणारी सोलापूरच्या रविराज वंगारी यांनी बनवलेली शॉर्ट फिल्म काँशियसनेस 31 डिसेंबर रोजी यूट्यूबवर प्रसारित होणार आहे.
सध्याच्या आधुनिक जीवनशैलीच्या युगात छोट्या छोट्या कारणावरून नैराश्यानं ग्रासणाऱ्या युवा पिढीला सकारात्मक राहण्याचा संदेश देणारी हिंदी आणि तेलुगू भाषेतील काँशियसनेस ही शॉर्ट फिल्म 31 डिसेंबर रोजी यूट्यूबवर प्रसारित होणार आहे, अशी माहिती कथा, पटकथा, संवाद लेखक, निर्माता आणि दिग्दर्शक रविराज वंगारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. वात्सल्य प्रॉडक्शन्स या बॅनरखाली या शॉर्ट फिल्मची निर्मिती करण्यात आली आहे. संदेशात्मक असलेल्या या शॉर्ट फिल्मचं स्क्रीनिंग 29 डिसेंबर रोजी लक्ष्मीनारायण थिएटरमध्ये करण्यात आलं. आता मंगळवारी 31 डिसेंबर रोजी ही शॉर्ट फिल्म यूट्यूबवर प्रसारित होणार आहे. IT क्षेत्रात कार्यरत असलेल्या सोलापूरच्या रविराज वंगारी यांनी या शॉर्ट फिल्मची निर्मिती, दिग्दर्शन करण्याबरोबरच त्यामध्ये अभिनय देखील केला आहे. पुणे स्थित ITमध्ये कार्यरत रोहित गुरली, शिरीषा कामटे, प्रभू नायर तसंच रिया स्वाईन आदींच्या यामध्ये भूमिका आहेत. संगीत जोईल क्रिएटिव्ह वर्क्स यांनी दिलं असून प्रवीण टमटम हे संकलक आहेत. कॅमेरामन अनिल पोरणला, श्रीकांत तुम्मा हे आहेत, अशी माहिती यावेळी रविराज वंगारी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सो आजकालचे जे युवक आहेत, छोट्या छोट्या गोष्टींसाठी डिप्रेशन मध्ये जातात. ओके, तर स्टोरी असा आहे की सपोज मी पण यात अभिनय केलाय. माझं लहान लहान भाऊ जे आहे तो डिप्रेशन मध्ये असतो, त्याचा मोबाईल स्विच ऑफ असतो, तर त्यामुळे एका ठिकाणी जाऊन सुसाईड करायचा प्लॅन करतो. पण हे मला माहित, मी माझ्या मैत्रिणी जे पोलीस आहे त्याला सांगतो की असं असं भाऊ माझा कालपासून सापडत नाहीये, शक्यतो त्याचा मोबाईल स्विच ऑफ आहे. ते पोलीस मध्ये एक कुत्रा असतो. मग मी माझ्या भावाचा शर्ट देतो, ते शर्ट असं स्निफ करून ते डॉग त्या माझ्या भावाला शोधत जातो. मग या प्रोसेसमध्ये माझा भाऊ भेटतो, पण मोस्टली ऑलमोस्ट सुसाईड करण्याच्या त्यावेळी वाचवतो. वाचवल्यानंतर मी त्याला भगवद्गीतेचं शिक्षण सांगतो.
या पत्रकार परिषदेला दिगंबर बंडी यांची उपस्थिती होती.